माझे नाव प्रतीक्षा तुकाराम बर्गे. मी आठवी संस्कारमध्ये शिकते. सहावी कविता असा रंगारी श्रावण. असा रंगारी श्रावण रंग उधळीत येतो, सृष्टीचा का चित्रकार हिरवा देखावा रेखितो. कलावंत हा साजिरा काय त्याची खलागत, जागोजागी चित्रांची त्याने मांडली पंगत. नाचे दरी डोंगरात झिम्मा खेळतो नदीशी, रिमझिम पहाडीचं गाणं बोलतो झाडाशी. वेण्या गुंफितो वेलीच्या, वेली लाजल्या लाजल्या, पानं फुलांचे पातळ थेंबा थेंबांनी सजल्या. झुले पोरींना झुलाया असे टांगतो झाडाला, देतो झुलता झुलता लय पोरींच्या गाण्याला. पोरांमध्ये खेळायला होतो श्रावण खेळगा, दहीहंडीच्या संगती चिंब गोपाळ अवघा. पावसाचं घर कसं लख उन्हात बांधतो, खोडी काढून खट्याळ झाडाआड तो लपतो. इंद्रधनुष्याचा बांध असा नभाला घालतो, रंगबिरंगी फुलांची नक्षी रानात गोंदतो. असा रंगारी श्रावण रंग उधळीत येतो, हिरव्या सृष्टीच्या मळ्यात खोपा करून राहतो. धन्यवाद.